तर या झाडावरती एवढी मिळाली, ही बघा, ही बघा करवंद. डिंक बघ किती लागतं. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत करवंदापासून लोणचं कसं बनवतात ते. तर आता आम्ही चाललो आहे जंगलामध्ये, माझ्यासोबत राज आणि अशोक आहेत, ते पुढे गेलेत. तर पुढे जाऊन आपल्याला हिरवी करवंद काढायची आहेत आणि त्याच्यापासून लोणचं कसं बनवतात ते आपल्याला पुढे आई दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपले दोन मेंबर पुढे गेले जंगलामध्ये. हा रोड जातो जंगलाच्या दिशेने आणि तिकडेच आपल्याला करवंद मिळणार आहेत. चला, तर आपल्यासोबत आहे राज आणि अशोक. अशोकला पण सुट्टी पडली आता आणि राजची तर दहावीची एक्झाम झाली. आता आम्ही करवंद शोधतो. इकडे झाडं आहेत भरपूर, वरच्या साईडला जाऊया. तर हा रोड बघा, या साईडला पण जंगल आहे, या साईडला पण जंगल आणि मधून हा रोड गेला आहे.
तिकडे मग पण.
वरती आहेत करवंद आहेत पण वरती आहे तशी, रोडला कुठे आहेत का बघूया. तर इथे ना पुढे खालती आहेत सगळी. ही बघ करवंदा, कच्चीवाली करवंद, हे बरीच आहेत. अशोकने खोलपी बनवली आहे. तर किती करवंद आहेत बघा, इकडे लागली आहेत, वरती पण आहे. भेटली मॅच बघता आणि करवंद काढता. दोन गावली.
काढूक नाही गावत रे.
करवंदाला डिंक असतो हा बघा, व्हाईट व्हाईट. पिशवी आणली आहे पण एकदा ह्याच्यात भरूया आणि ओतूया. त्या साईडला होत रे.
इकडचे वरच.
ही बघ, ही काढूक भेटते तिथं, खाली वाकवते गावती आता. इकडे पण होती बघ, मस्तपैकी आहेत. या साईडला ना भरपूर वरती जंगलामध्ये अशा प्रकारे झाडं आहेत.
ईशान किशन आउट झाले.
ही बघा, तर या झाडावरती एवढी मिळाली, ही बघा. तर आता पुढे जाऊया, अजून आपल्याला थोडी लागतील. ते खालच्या साईडला जाऊया, तळी आहेत.
कोणतरी धावतंय,
ते मगाशी दिसले ते.
तीच ती रान कोंबडी. अरे आवाज करतात. तर जंगलात ना अशा प्रकारे प्राणी वगैरे दिसतात, बरेच प्राणी आहेत. या साईडला गवेरेडे पण येतात. पहिली खोलपी आपली टाकली आहे पिशवीत, आता परत एकदा भरायची आहे. डिंक बघा, ही धुवायची आहेत नंतर जाऊन. एवढी मिळाली. चला आगे चलो. ही चांदवडाची झाडं बघा केवढी मोठी झाली आहेत. एवढी मोठी कधी बघितली नाही. एवढी एवढी असतात खालच्या साईडला आमच्या, पण जंगलात केवढी मोठी मोठी झाडं आहेत बघा. आणि हो बघा मुंबई इंडियन समर्थक. किती झाले?
50 2 विकेट.
2 विकेट 50. आणि किती करूचे आहेत?
258.
258 बनवायचे आहेत. बघूया आता कोण जिंकतंय, DC की MI. तर या चांदवडाच्या पानाची खोलपी बनवली आहे ही बघा, दुसरी खोलपी आता. आणि आता खालच्या साईडला चाललोय. इकडे हत पण ही बघ वरती आहे, काढूक भेटतील. ही बघ पुढे हत काय बघूया. काटे आहेत हा असे, करवंदाचे काटे खूप डेंजर असतात, लागला ना तर आरपार. हे बघा कसले असतात ते, एकदम टोकदार. सनसेट पॉइंट, सूर्य बघा कसला भारी दिसतोय. इव्हिनिंग झाली आहे. किती वाजले? 6 वाजून गेलेत, 6:30.
6.5.
चला आता पुढच्या लोकेशनवरती जाऊया. या साईडला घनदाट जंगल आहे. हे बघ, या झाडावरती आहेत.
असं दाखव.
पुढे बघूया जाऊन, पुढे पण आहेत दोन झाडं. ह्या झाडावरती बघ किती आहेत, है ना. ही बघा karvand. इकडे आपला भरात कोटो भरात आपलो. <laughs> चला फटाफट काढून घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. पिशवीवालो काय मॅच बघता. डिंक बघ किती लागतं, हात वाईट वाईट झाले. इकडे एक आहे. जिंकले काय रे? <laughs>
चालू आहे. 6 मारले 6.
जिंकतले. 6 मारल्यान परत एकदा. आणि आमची खोलपी पण भरली परत एकदा. वा एकदम फुल नाही भरायची पिशवी पण हत बस झाली ना रे. दुसरी खोलपी पण रिकामी झाली. आणि ही बघा एवढी मिळाली आपल्याला. जास्त करायचं नाही आहे त्यामुळे एवढी बस झाली कदाचित.
तरी बरं काढलं 9 ओव्हरला झाले 100च्या वर.
चलो
100 वर.
9 ओव्हरमध्ये 100 झाले.
तर मित्रांनो, ही बघा एवढी करवंद मिळाली आहेत आणि आता घरी जाऊन ही साफ करायची आहेत, धुवायची आहेत स्वच्छ आणि त्यानंतर पुढची प्रोसेस बघूया. चला आता आपण डायरेक्ट घरीच भेटूया. तर आता आम्ही घरी पोहोचलो आहे आणि ही आहे आमची आई, जी आपल्याला करवंदाचं लोणचं बनवून दाखवणार आहे. आणि ही आपली करवंद जी आपण आता ताजी ताजी काढून आणली आहे. आणि हा बघा डिंक, भरपूर डिंक आहे.
डिंक आहे डिंक.
तर सगळ्यात आधी काय करायचं आहे,
ही आता पहिले धुवून घेऊया.
सगळ्यात आधी धुवून घ्यायची आहेत, कारण डिंक खूप असतो, तर तो धुवून घ्यायचा.
धुवून टाकायची, मग डिंक जातलो त्याच्यात. नंतर ती
स्वच्छ धुवून घ्यायची सगळ्यात आधी.
डिंक आहे ती स्वच्छ अशी धुवून घ्यायची.
तर ही आपली karvand स्वच्छ धुवून झाली आहेत आणि आता पुढे काय करूचा,
आता ही बारीक अशी आडवी कापायची आणि बी काढून टाकायची आतमध्ये.
ओके, तर आता ही कापून घ्यायची आहेत.
त्याची बी काढायची, नंतर मग पुढचं आहे.
चला कापून घेऊया. तर किचनमध्ये आलो आहे आणि ही आपली karvand आता कापून घ्यायची आहेत.
अशी कापायची,
अशा प्रकारे कापायचं आणि आतमधली बी काढायची ना.
बी काढून टाकायची कापून. ही बघा, ही बघ
ओके, बी काढून दाखव बघू.
बी अशी काढायची. सुरी आणती बारकी,
सुरीने अशी बी काढून टाकायची, टोकदार काहीतरी घेऊन. हे बघ.
बी ठेवायची ना आतमध्ये. बी अशी काढून टाकायची सुरी.
ओके, आतमधल्या बिया आपण काढून घेतोय.
दातामध्ये ताट लागतात बिया, अशी काढून टाकायची बी. का
बरीच कापायची आहे अजून. आणि हे आडवं कापायचं ना, उभं नाही ना?
नाही उभं नाही, अशी आडी
आडवं कापल्यामुळे बी इझिली येते.
अशी बी सुरीच्या टोकान ती अशी काढून टाकायची बी.
मस्त. परत एकदा बघा.
हे बघ, बी काढली, दातात गावतं ना, ताट ताट. हे बघ,
ओके, तर आई आता सगळी karvand कापून घेते आणि कापून झाल्यानंतर काय करायचंय,
ही 2 तास वाळत ठेवायची फॅनवर.
फॅन खाली ठेवायची.
जरा वेळ 2 तास ठेवायची वाळत, सुका पाहिजे जरा वेळ.
ओके, हे सुकायला पाहिजे. अच्छा,
ही जरा थोडीशी कापते, नंतर एकदम बी काढते.
हां, सगळी कापून घेते पटापट, नंतर बिया काढेल, कारण खूप वेळ लागतो नाहीतर.
नंतर एक एक कापून ना बिया काढून उशीर लागतो.
बरोबर. आणि बरीच आहे ती बघा, भारी दिसते ती एकदम.
तर बघता बघता आईने सगळी करवंद कापून घेतली आहेत आणि त्यातली बी सुद्धा काढून घेतली आहे.
हे बी पण हे बघ, बी सुद्धा काढून घेतली.
ही बघा.
हे बघ असं.
तर आता ही करवंद वाळत ठेवायची एक तासभर फॅन खाली आणि त्यानंतर आपण आता काय पुढची तयारी सुरू करू.
पुढचं तयारी करूया.
तर आता आपण karvand वाळत ठेवली आहेत फॅन खाली, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेते. तर इकडे बाकीचं साहित्य आहे, काय काय लागणार आहे?
लोणचा मसाला, मोहरी डाळ, मीठ, लसूण आणि मालवणी मसाला आपला घरचा.
लोणच्याचा मसाला, ओके, लोणच्याचा मसाला, मोहरी डाळ, मीठ, लसूण आणि आपला मालवणी मसाला.
मीठ, लसूण, मालवणी मसाला.
आणि इकडे तेल ठेवलं आहे.
उकळत
तर हे तेल कसलं आहे?
तेल येतं सोयाबीनचा घरातलं आपला आणलेलं.
सोयाबीनचं तेल आहे, ते आपल्याला गरम करत ठेवायचं आहे.
याचं तेल उकळत ठेवायचं, उकळून झाल्यावर थंड झाल्यावर सगळं आतमध्ये टाकायचा.
अच्छा, म्हणजे गरम तेलात नाही टाकायचं,
नाही टाकायचा, थंड झाल्यावर.
थंड झाल्यावर पुढची प्रोसेस आहे, बघूया. तर आपली karvand मस्तपैकी वाळली आहेत आणि आपलं तेलसुद्धा थंड होतं आहे. तर इकडे काय करायचं आहे?
याला आता जरासं मीठ लावून ठेवायचं ना, त्याच्यातलं डिंक निघून जातं
ओके, तर आता मीठ लावून घेते.
थोडासा, नंतर म्हणजे टाकूया मीठ लागा मग जरासा असं लावून घेत, मग त्याच्यातलं पाणी सगळं ना डिंकाचं निघून जातं.
मीठ पण व्यवस्थित लागत ना, आणि तिकडे पण टाकायचं ना. ओके, थोडंसं मीठ लावून घेते. ओके, तर आपलं तेल आता मस्तपैकी थंड झालं आहे आणि याच्यात आता काय करायचं आहे?
तर लसूण टाकूया. टाकू काय?
लसूण टाकते. थंड झाल्यावरतीच टाकायचं आहे, नाहीतर मसाला करपात ना.
भाजायचं. मोहरी डाळ तो
ओके, मोहरी डाळ अंदाजावर टाकायची. आपली karvand जास्त आहेत तशी, अर्धा किलो तरी असतील.
लोणचा मसाला.
त्याच्यानंतर लोणच्याचा मसाला,
आता आपला मालवणी मसाला,
मालवणी मसाला पण थोडासा, लाल तिखट. आणि काय राहिला मीठ,
जरासा मीठ चवीनुसार.
मीठ टाकायचं. मीठ जास्त लागतं ना, पण
मीठच टाकायचं जास्त.
मिठामुळे जास्त चव येतं आणि लोणच्यामध्ये मीठच जास्त असतं.
हे आता मिक्स करून घेऊया.
ओके, तर हे बघा मिश्रण मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. तर आता आपली karvand सगळी या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहेत.
तेल कमी झालं ना तर जरा वरतून टाकायचं बरणीत.
ओके, म्हणजे तेल जास्त हवं ना?
ह्याच्यावरती तेल होया नाही तर ती त्याला चिती येतात एका
ओके, बरोबर.
बरणीच्या वर तेल टाकलं ते चालतं नंतर मग.
हां, तर हे मिक्स करून ठेवायचं ना मुरत काहीतरी?
होय होय, ताबडतोब नाही भरायचं, शाप थंड झाल्यावर बरणीत भरायचा आणि तेल लागलं तर वरतून टाकायचा, ठेवायचा, वतायचा.
अच्छा, हां, ओके. आणि लोणचं पण लेट तयार होतं ना लगेच?
मुरा काय मग चांगलं लागतं, ताबडतोब नाही खायचा.
हां, तेच,
या मुरा काय 4-8 दिवस नंतरच खायचं आहे, नंतर त्याका चव येतं भारी.
8 दिवस तरी जाऊ ना? हां, बरोबर बरोबर. तर आता हे थंड झाल्यावरती आपण बरणीत भरणार आहोत. तर मित्रांनो, आपलं लोणचं थंड झालं आहे आणि आता ते बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. शक्यतो काचेची बरणी पाहिजे ना, काचेची बरणी पाहिजे. आमच्याजवळ आता प्लॅस्टिकची अवेलेबल होती त्यामुळे याच्यातच टाकतोय, पण काचेची बरणी पाहिजे, त्यामध्ये मस्तपैकी जास्त काळ टिकतं. तर आता बघूया, आतमध्ये पूर्ण भरून ठेवायचं आहे. जास्त दिवस झाले ना की मस्तपैकी टेस्ट येते.
मुरत ठेवायचं त्याका.
मुरायला पाहिजे व्यवस्थित, भरायची नाही वाटतं. आणि एकदम पॅक बंद करून ठेवायची ना, एकदम पॅक बंद. तेल कमी वाटलं तर वरून टाकायचं.
वरतून टाकायचं, वरून टाकायचं, वरती येऊ काय तेल, नाही तर ते किती येतं त्याका किती
हां, लोणच्याच्या वरती तेल पाहिजे, कमी आहे जरा, वरून टाकूया.
टाकूया वर.
आणि ते तेलसुद्धा गरम करून थंड करूनच टाकायचं, नाही तर गरम गरम टाकाल तर जळेल सगळं.
नाही नाही.
तर मित्रांनो, तयार आहे आपलं करवंदाचं लोणचं. एकदम सोपी रेसिपी आहे आणि आईने आपल्याला मस्तपैकी करून दाखवली आहे. तर तुमच्याजवळ हे साहित्य असेल ना तर नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.